जेव्हा समोर येतो तेव्हा आपणही अवाक होतो. अघोरी अमानुष वृत्तीचा एक अतृप्त हव्यास रात्रीस खेळ चाले.
लाईट लावा लाईट.
छी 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 छी. देवघरातील दिवा लावून झाला असेल तर जरा आता आपल्या वंशाचा दिवा कोणत्या गल्ली बोळात आयुष्याचे दिवे मालवत आहे ते पण जरा बघा ना.
अहो काय झालं एवढं ओरडायला? येईल की तो, भेटले असतील कुणीतरी मित्र त्याला, थांबला असेल थोडासा वेळ.
थोडा? हा, अगं घड्याळात बघ, रात्रीचे 11:30 वाजलेत. छे, हे त्याचं रोजच चाललेलं आहे. कधी विचारलंस का त्याला की रात्रभर कुठं पिशाच्च्या सारखा फिरत असतोस? त्याच्या असल्या बेफिकीर वागण्यावर पांघरूण घालतेस. आणि एक लक्षात ठेव, एक दिवस डोईजड होईल तेव्हा कळेल तुला.
एवढा नका हो ताप करून घेऊ. हा बघा आला विनय. अरे किती उशीर हा, घड्याळ तरी बघ. बर जा पटकन आवरून घे, जेवायला वाढते तुला.
या चिरंजीव, काय आज कुठे दिवे लावायला गेले होता?
काय नाही, ते असंच.
हा, असंच? तुझं हे असंच हल्ली रोजच चाललंय की रे.
आता आलोय ना घरी.
हो हो, उपकार केलीस की आमच्यावर. माथ्याचा घाम कबरेला येईपर्यंत कष्ट करून वाढवले तुम्हाला, आणि तुमचं हे असलं हे बेजबाबदार वागणं. अरे पेलवत नाही रे बाबा आम्हाला आता या वयात. हा? कधी ती कुत्री काय पळवायला जातोस, घोडागाडी, बैलगाडी शर्यत. अरे ही असली थेर करून पोटं भरणार नाहीत, लक्षात ठेव. रोज रोज तुमची वाट बघून त्या फिरणाऱ्या पंख्याची फेरे सुद्धा आता मोजता येऊ लागलेत आम्हाला. स्वतःच्या आयुष्यासोबत आमच्या पण आयुष्याची फरफट करू नका रे आमच्या या म्हातारपणी.
तुम्हाला काय करायचं हो बाबा? मला नाही द्यायचे असले सल्ले, आयुष्याचे धडे, उपदेश वगैरे. आणि कसले हो कष्ट, काय मिळवलं तेवढं मोठं? तुम्ही केलं तेच जर करत बसलो तर आयुष्य कमी पडेल.
पण श्रीमंती काय यायची नाही आमच्या नशिबी.
श्रीमंत होण्यासाठी अगोदर यशस्वी व्हावं लागतं आणि त्यासाठी कष्ट हा एकमेव मार्ग आहे यशस्वी होण्याचा. सोनं जेवढं झिजेल तेवढीच त्याची चमक वाढत असते. अरे दुसऱ्याच्या उंबऱ्याला निवडून लावून स्वतःच्या दारी तुळशीचा गावरा कधीच येत नसतो रे बाबा.
अहो काय बोलताय, बास की. ही वेळ आहे का हे बोलायची?
अरे मग कधी बोलू? हा असतोय घरी, आई आहात ना तुम्ही त्याच्या. कधी देवघरातून वेळ मिळालाच तर थोडं त्याच्या खोलीत जाऊन बघा काय अवस्था केली आहे तुमच्या या चिरंजीवाने त्या खोलीची. छे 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 छे, कसले ते काय गंडे दोरे काय, कसल्या त्या विचित्र बाहुल्या काय, अरे देवा, लिंबू काय, मिरच्या काय, कसली कसली ती भस्म, कसला प्रकार त्याचा चाललाय काहीच कळत नाही.
ओ बाबा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे हो? जेव्हा बघावा तेव्हा लेक्चर. आणि तुम्ही एवढे कर्तृत्ववान होता ना, तर माझ्या उच्च शिक्षणासाठी जेव्हा पैसा लागत होता तेव्हा का नाही उभा केला? तुमच्या त्या तुटपुंज्या पगाराच्या नोकरीतून माझं शिक्षण काय होणार नाही, तरी धीर सोडला नाही मी, कारण माझी स्वप्न महत्वाकांक्षा खूप मोठ्या आहेत आणि त्या कशा पूर्ण करायच्या हे कळतं मला, बरं का? तुमचा शानपणा तुमच्याकडे ठेवा, मला नका शिकवू.
अरे अरे विनय ऐक ना, अरे जेवून तरी घे. अरे असंच कसा निघालायस? अहो तुम्ही तरी काहीतरी बोला. काय हो तुमचं हे नेहमीच? त्याच्याशी असं कसं वागलात? असं वागलात ना तर तो कोसळून जाईल एक दिवस. आणि तो काहीतरी प्रयत्न करतोय ना, पण त्याच्या हाती यश लागत नाहीये. यात त्याचा काय दोष आहे? हा?
त्याचा काय दोष? अरे वा, एक लक्षात ठेव, कर्म जर चांगले असतील तर त्याला कष्टाची जोड असेल तर यश का नाही मिळणार? हा? अगं अजून तुझ्या पोरानं हातात कसले ते गंडे दोरे बांधलेले नाहीत हेच माझं नशीब समजतो मी, दुसरं काय?
काही काय बोलताय हो? बोलवतच कसं तुम्हाला असं?
बोलायचं काय यात? लक्षणं बघ त्याची. आता पण खोलीत काहीतरी विपरीतच चालू असेल त्याचं. हे प्रकार काय चालत हे खरंच समजेना झालंय मला. त्यात याचं ते अमावस्या पौर्णिमेला तर दिवस दिवसभर बाहेरच असतो, आला की डायरेक्ट खोलीत, सगळ्या खोलीभर दूर दूर. छे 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 छे, सगळं अगदी भयंकर आहे एवढं मात्र नक्की.
काही नाही काही नाही, हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत. होईल सगळं नीट.
8-9 सेकंद हे व्हिडिओ करायचं आणि पब्लिकचा 8-9 सेकंद 15 सेकंद व्हिडिओ.
आणि इकडनं
तो कोपऱ्यात
8-9 सेकंद पण इकडचा किती टोटल किती सेकंदाचा?
एक 5-6 सेकंद करायचं आणि स्टॉप करायचं आणि पब्लिकचा कोपऱ्यात
ते स्टॉप करायचं माहिती की टोटल किती सेकंदाचा पाहिजे?
16 सेकंद ना?
गाणं लावता येतं.
विनू लेका, गुरुजीनं सांगितल्याप्रमाणे 4 अमावस्या जागलो, पण काय साध्य झालं ना? गावली तरी का ती उमर पुजणारी बिब्याक्का?
आक्या मर्दा, जरा धीर धर. आज परत लिंबू आणलाय मंत्रून, आणि ही बघ ही भावली पण. आज नाही तिला पकडली तर नावाचा विनू नाही. मग बघ हे बिब्याकाच्या अंगातलं छोटिंग कसं पटापट माझ्या मागण्या पुऱ्या करते.
करणारच.
हा.
अरे गुरुजीचा ताईत आणि लिंबू आईच तसा.
मला तर पटत नाही बाबा. नजर लागून गाय काय आटली, दृष्ट लागून घराला भेग काय पडली, ती काळ तोंडी आडवी आली म्हणून काम कसं फसलं. अरे कसल्या या खुळ्या समजुती मर्दा. उलटी पक, तीन दारी लिंबू यानं आपलं काय भलं होईल होय?
आक्या, तुला पटत नसतं तर दे सोडून, पण डोळ्यानं जेव्हा बघशील का नाही तेव्हा कळल तुला.
अरे आजचा शेवटचा चान्स आहे. ती नागवी बिब्याका आज कशी चकवा देती तेच बघायचं आहे. तिला आज वश करून डाव साधणारच.
Right bro. अरे नुसतं कर्म करून नाही झालं, दैव दैव नशीब लागतं पाठीशी, त्यासाठी बांधून घ्यावी लागते ही अघोरी शक्ती याशी. हे बघ
विक्या, आपली कुत्री आपली जान आहे. आपण सगळे हरणी बोलतो तिला, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि आपली अपेक्षा काय, हरणीनं मैदान मारलंच पाहिजे. म्हणून काय केलं आपण, विक्या भाईनं गुरुजींच्याकडे नेलं. हे विक्या, हे बघ, गुरुजींनी आपणाला पुड्या दिल्यात. मैदानातच नव, रोज खिशातनं घेऊन फिरतोय बर का. खरं हरणी काय मैदान मारीना गाड्या. 4-5 सेकंदाचा फरक काय निघना झालाय. बघ बाबा, काय तर करायलाच पाहिजे. मला तर वाटतंय की नाही गुरुजींच्याकडे परत जाऊन यायला पाहिजे एकदा.
हे बघ सम्या, हे बघ, हे निघणार. अरे मित्रा सगळं होणार. अरे बाबा तूप खाल्लं की लगेच रूप असं का नसते रे बाबा. हे बघ, 2 वर्षापासून त्या पलीकडच्या गल्लीतली मैना नकार देत्या, अपमान करत्या, पाण्यातनं बाहेर काढलेल्या माशासारखी तडफड होते आपली. पण सोडतो का काय? बरोबर कार्यक्रम बडवलाय. जखम किती बी वर्मी असू दे, आपलं औषधच कडक आहे.
अरे पण ते लेखा व्हायचं का वा?
होणार, आणि ते आपला गुरुजीच करणार. गॅरंटी आहे आपली, गॅरंटी. हा
भाई लोग, भाई लोग, good news, good news, good news.
काय रे, काय काय झालं, काय झालं?
अरे आजचं सगळं सेलिब्रेशन वैभव संगपाळ म्हणजे आपण आपण करणार काय? होय.
ए बच्चन, बस इथे. एवढं का नटलंयस आज?
अरे यार, आपल्याला जॉब मिळाला, जॉब.
हा?
हा, मंडेला जॉईनिंग. Let us enjoy.
Enjoy, cheers.
Thank you.
हाड हाड. अरे ते प्याले बघ.
ओरिजिनल आहे.
हाड हाड.
अरे आजकाल गटारून दिलाय.
मुद्दाम करायला.
मेमरी बोल.